महाराष्ट्रासह इतर राज्यात अचानक वातावरण बदल झाला आहे. ढगाळ वातावरणासह अनेक जिल्ह्यात पाऊसही बरसला. अशातच थंडीसह वातावरणात बदल झाल्याने आजाराला आमंत्रणही मिळत आहे. हवेत बदलामध्ये चढउतार असलेली थंडी बघता निमोनिया आजाराने डोके वर काढले आहे. निमोनिया विशेषतः लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम करत असतो. त्यामुळे वेळीच लहान मुलांची काळजी घेणे आवश्यक झाले आहे. अशा वातावरणात आपल्या मुलांना उबदार कपडे, उबदार टोपी, कानटोप्या, तोंडाला मास्क लावणे आवश्यक आहे. कोरोना संक्रमणमध्ये सुद्धा आता लहान मुलांसह वयोवृद्धांची, ज्येष्ठांची काळजी घेणे आवश्यक आहे.
सध्या आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि नेहमीच हिवाळ्यामध्ये निमोनियासारखे आजार बळावतात हे आपणा सर्वांना माहीत आहे. विशेषतः लहान मुलांमध्ये याचं जास्त प्रमाण असतं. त्यामुळं माझी सर्वांना विनंती राहील की थंडीचा बचाव करण्याकरता गरम कपडे घालणं आहे, लहान मुलं असतील त्यांना टोपरं घालणं आहे, व्यवस्थित कपडे घालून देणं आहे, याकडे विशेष लक्ष द्यावं. मेळघाटसारख्या ठिकाणी तर आम्ही एक जास्त विशेष लक्ष देणं गरजेचं आहे आणि म्हणून माझी एक सर्वांना विनंती राहील की आपण या थंडीपासून बचाव करण्याकरिता गरम कपड्यांचा वापर करावा. तसेच जो काही मास्क घालून आपण जे व्हायरस, जे काही विषाणू आहे यांच्यापासून बरंचसं स्वतःला बचवू शकतो आणि म्हणून मास्कचा निरंतर वापर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सोबतच कोरोनाच्या दृष्टीनं, कारण कोरोना हा सुद्धा एक आजार श्वसन संस्थेचाच आजार आहे आणि त्यामुळं ज्या काही त्यासाठी 3 त्रिसूत्री आपल्या आहेत, एक म्हणजे मास्कचा वापर करणे, दुसरं वारंवार हात धुणे आणि तिसरं सोशल डिस्टन्सिंग किंवा सामाजिक अंतर, जे काही 6 फुटाच्या वर प्रत्येक अंतर पाहिजे. या सर्व गोष्टींचा जनतेने अवलंब करावा आणि या आजारावर नियंत्रण मिळवण्याकरता प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.